कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर हिच्यासाठी जवळच्या मित्राने खास पोस्ट लिहिली आहे. यात तिला बिग बॉस मराठी जिंकण्यासाठी सदिच्छा दिल्या आहेत. कुणी लिहिली ही पोस्ट, पोस्टमध्ये काय लिहिलं आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन चांगलाच गाजतोय, तो स्पर्धकांच्या वेगळेपणामुळे. हा सीझन आता ग्रँड फिनालेपर्यंत येऊन पोहोचला आहे. 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा 5व्या सीझनचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. तर बिग बॉस मराठीची ट्रॉफी कोण जिंकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर social media influencer Konkan hearted girl अर्थात अंकिता प्रभू वालावलकर देखील बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये आहे. घरातील तिचा वावर आणि गेम तिच्या चाहत्यांना भावतो आहे. अंकिता बिग बॉस मराठीच्या घरात तिच्या स्ट्रॅटर्जीने खेळते. प्रेक्षकांचाही तिला पाठिंबा मिळत आहे. अंकितासाठी जवळच्या मित्राने खास पोस्ट लिहिली आहे. बिग बॉस मराठी 2024 जिंकून ये अंकिता आणि जिंकून आलीस की पुन्हा एकदा देवबाग ट्रिप फिक्स, खूप प्रेम, अशी पोस्ट नेहा कुलकर्णीने लिहिली आहे. या पोस्टवर नेटकऱ्याने अंकिताला पाठिंबा दिला आहे. कोकणाची माणसं साधी भोळी हे खरंच आहे. अंकिताच्या बाबांनी काल रडवलं, किती सुंदर माणसं आहेत ही माणसं. अंकिताच बिग बॉस मराठी जिंकणार, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या पोस्टवर दिल्या आहेत. तर अंकिता वालावलकरबद्दल तुमचं मत काय आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.